आम्ही जागतिक अहिंसा दिन असल्यामुळे अहिंसा दिनाच्या निमित्ताने गांधी सप्ताह दरवर्षी साजरा करतो. यावर्षी तेरावा वर्ष आहे आणि एक ऑक्टोबरला उद्घाटन शरद पवार यांच्या हस्ते आणि त्याच वेळा त्या कार्यक्रमात दिल्लीचे विचारवंत अशोक वाजपेयी यांचं व्याख्यान होणार आहे. त्यावेळेला सर्व धर्म प्रार्थना होईल आणि काही आम्ही पारितोषिक देतो, ज्यांनी जातीय सलोखा पाळण्याचं काम केलं त्यांना ते पारितोषिक वितरण आणि दोन पुस्तकांचं प्रकाशन आहे. हा एक ऑक्टोबरचा संध्याकाळचा उद्घाटनाचा कार्यक्रम आहे. आणि दुसऱ्या दिवशी दोन ऑक्टोबरला एक शांती मार्च निघणार आहे. फर्ग्युसन कॉलेज रोडवरनं गुडलक चौकात सगळे जमून गांधी भवनला येणार आहेत आणि त्या दिवशी गांधी भवनमध्ये सकाळी प्रार्थना, भजनं आणि अकरा ते तीन या वेळामध्ये सर्वेषाम भोजन असं भोज प्रसाद भोजनाचा कार्यक्रम आहे आणि त्यांना सगळ्यांना आमचं जाहीर निमंत्रण आहे. आणि यानंतर तीन, चार, पाच, सहा, सात याच्यामध्ये रोज कोणा ना कोणाचं तरी व्याख्यान आहे आणि एक दिवस परिसंवाद आहे आणि साईड बाय साईड फोटो प्रदर्शन आहे गांधींच्या जीवनाचं आणि गांधींच्या जीवनावरील आणि त्यांच्या संदेशावरील अशा फिल्म्स आमच्याकडच्या मिनी थिएटरमध्ये या सातही दिवस दाखवल्या जाणार आहेत. या सगळ्यांचा लाभ यांना मिळणार आहे. त्याचबरोबर गांधी भवनच्या आवारात खादीचे स्टॉल लावले जातील. खादी विक्री, खादीचे रेडीमेड कपडे वगैरे असं असेल तर या सप्ताहामध्ये सामान्य लोकांनी भाग घ्यावा आणि आपल्या राष्ट्रपित्याला एक प्रकारचं अभिवादन करावं अशा.